मी सौ सविता कोट्टी, रामनगर, चंद्रपूर. आजच्या मराठी मातृभाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य जाण ऐकतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात जाणतो मराठी, एवढ्या जगात माय म्हणतो मराठी, एवढ्या जगात माय म्हणतो मराठी. मराठी बोलूया, मराठी रुजवूया, प्रत्येकांच्या मनामनात मराठीचं साम्राज्य फुलवूया. आजच्या मातृभाषा दिनानिमित्त सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. आज कविश्रेष्ठ कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस म्हणून साजरा होतो. त्यांच्या साहित्य संपदेतील योगदानाबद्दल महाराष्ट्र शासनाने त्यांचा आजचा दिवस मातृभाषा मराठी दिवस म्हणून आपण सर्वत्र साजरा करतो आहे. पद्मभूषण तसेच ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त, साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळणारे कुसुमाग्रज हे कवी, लेखक, नाटककार, कादंबरीकार, कथाकार, समीक्षक असे म्हणून सर्वांना परिचित आहेत. मराठी साहित्य संपदेतील त्यांच्या योगदानाबद्दल आपल्याला सर्वांना माहीत असून महाराष्ट्र तसेच गोवा इथे ही बोलली जाणारी मराठी अधिकृत भाषा आहे. मराठी ही सर्वांग सुंदर भाषा, फुलाहूनही कोमल तसेच वज्राहूनही वेळप्रसंगी कठोर असणारी ही आपली मराठी भाषा. ज्ञानेश्वर माऊलींनी मराठीबद्दल म्हटलेलं आहे, माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृताहुनी पैजा जिंके, अशी मराठीची थोरवी त्यांनी गायलेली आहे. मराठीत विपुल असे ज्ञान भांडार आपल्याला उपलब्ध दिसेल. मराठी भाषा ही संस्कृत भाषेपासून निर्माण झालेली आहे. तशीच ही मराठी भाषा खूप प्राचीन अशी आहे. मराठी भाषा ही जगामध्ये लोकसंख्येच्या जगातील तुलनेमध्ये 15व्या क्रमांकावर बोलली जाणारी भाषा असून भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावर ही भाषा बोलल्या जाते.
आपल्या कुसुमाग्रजांच्या काही कविता आपल्यांना खूप परिचित अशा आहेत, जशी कणा, ओळखलत का सर मला, फक्त लढ म्हणा, तसंच प्रेम प्रेम कुणावर करावं, समिधाच सख्या या, मौन, प्रवासी पक्षी, का बरं कुणास ठाऊक तो तिला सोडून गेला, नंतर माझ्या मराठी मातीचा लावा ललाटीस टिळा, तिमिरातुनी तेजाकडे, अशा 6 खंड समग्र कवितांमध्ये त्यांचं वाङ्मय आपल्याला दिसून येईल. वि स खांडेकरानंतर ज्ञानपीठ पुरस्कार मिळणारे कुसुमाग्रज कवी होय. आपल्याला मराठी ही मनामनात रुजवायची आहे, मनामनात फुलवायची आहे, ती टिकवायची आहे. अभिजात भाषेचा नुकताच मराठीला दर्जा मिळालेला आहे, तर ती दिल्लीच्या तख्तावर घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. नवकवी तसेच नवनिर्वाचित लेखक कवी यांनीसुद्धा आता पुढे आपली लेखणी अणकुची धार धार बनवून आपल्या साहित्याला तेजाकडे न्यायला काहीच हरकत नाही. म्हणूनच आम्ही या कुसुमाग्रजांच्या आठवणीवर पावलावर पाऊल टाकून हे काम आम्ही नक्कीच करणार आहे. आणि ह्या माय मराठीचं संवर्धन, तिचं आम्हाला ती बोलीभाषा इतरांपर्यंत पोहोचवणं, तिचा व्याकरणीदृष्ट्या वापर करणं, ती मनामनात रुजवणं, प्रत्येकांच्या बोलीभाषेमध्ये ती यायला हवी, तर हे प्रत्येकांचं आद्य कर्तव्य आहे. असेच त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही त्यांचे या कवितेचे दोन शब्द आम्हाला प्रेरणा मिळत आहे, त्याच्याबद्दल तमाम कवी योगींचं खूप खूप आम्ही त्यांचा आशीर्वाद घेतो. तर त्यांच्यासोबतच गोविंदाग्रज, कवी बी, कवी ग्रेस, रानकवी, बालगंधर्व, ज्ञानेश्वर, तुकाराम, विदा करंदीकर आहेत, भारा तांबे आहेत, माधव जुलियन आहेत, मंगेश पाडगावकर, बहिणाबाई अशा कित्येक तमाम कवी महादाईसा आहेत. तर त्यांचा आम्हाला आजच्या दिवशी आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. तर सर्वांना मराठी भाषेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.